तर मंडळी, आज आपण ही अशी मस्त टेम्पटिंग डिश बनवणार आहोत जिचं नाव आहे दही भात. दिसायला खूप छान आणि टेम्पटिंग दिसते, तशीच शरीराला पण खूप उपयोगी असते, विशेषतः ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. तर चला सुरू करूया. एका बाउलमध्ये असा मऊसर भात शिजवून घ्यायचा आहे. मऊ असायला पाहिजे भात, मग दही भात खूप छान होतो. भात खरं गरम आहे पण थोडा थंड करून घ्यायचा. इथं गरम गरम घेतला मी, पण दूध घेताना थंड घेतला. थोडं एक वाटीभर दूध टाकलं आहे मी आणि थंड टाकलं आहे. त्यामध्ये चवीनुसार साखर आणि मीठ घेतलेलं आहे आणि थंडच दही घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल दूध आणि दही घेतले तर थंड पदार्थ घेतले तर ते विरजण वगैरे होत नाही, त्यामुळे तशी विशेष चिंता करण्याची गरज नाही आहे. मधल्या पिरियडमध्ये मी भातसुद्धा थंड करून घेतला होता, त्यामुळे काहीच इश्यू नाही. ओके, तर अशा पद्धतीने सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता फोडणीची तयारी. तर त्याच्यासाठी हे फोडणीचं भांडं मी गॅसवर ठेवलं आहे. त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला फोडणी वरून द्यायची आहे. त्यामध्ये ही चण्याची डाळ फोडणीला टाकली आहे, थोडीशी उडदाची डाळ टाकलेली आहे. त्या छान खरपूस अशा तुपामध्ये तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या अशा क्रिस्पी लागतात, दातांना चावताना छान लागतात. त्यामध्ये आता शेंगदाणे आणि काजूचे तुकडेसुद्धा टाकले आहेत. थोडे हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे कसं आहे माहिती का, जे आपल्याला आवडेल ना तशी फोडणी घ्यायची आहे. लाल मिरचीचे तुकडे, जिरं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आता ही सर्व फोडणी अशी भातावर वरून पसरवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने भातावर पसरवल्यानंतर भाताच्या कणाकणाला फोडणी लागेल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य आणि त्यामध्ये वरून अशी मस्त कोथिंबीर टाकायची आहे. आणि आपला मस्त आणि छान टेम्पटिंग असा हा दही भात तयार झाला आहे. किती सोपा आहे ना बनवायला. जनरली ह्याच्याबरोबर कोणतीही भाजी वगैरे नसली तरीही चालते, पण तरीसुद्धा वांग्याची कापं असतील, बटाट्याची कापं असतील आणि हा दहीभात असेल तर अप्रतिम चव जाते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते आहे किंवा सांगायची पद्धत आवडते का, हे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील ना तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तसंच तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.